नमस्कार मित्रांनो, भारतात एकूण 705 आदिवासी जमाती आहेत. जंगलांना त्यांच्या इतकं चांगलं कोणीही ओळखत नाही. आजही आपला संपूर्ण चरितार्थ ते जंगलावर चालवतात. जंगली औषधे, वनस्पती, लाकूड यावर ते अवलंबून असतात. पण आता आदिवासींच्या नावावर नवीन SCAM चालू झाला आहे. कर्नाटकच्या म्हैसूरजवळील एक आदिवासी जमात, हक्कीपिक्की जमात, या जमातीचा या स्कॅमशी संदर्भ आहे. हे जमात जंगली वनस्पतीपासून एक केश तेल तयार करते. त्याला आदिवासी हर्बल हेअर ऑइल असं नाव त्यांनी दिलं आहे. आजपर्यंत केसांच्या आरोग्यासाठी भरपूर तेल बाजारात आली, पण या तेलाच्या नावाने सोशल मीडियामध्ये खूप मोठा SCAM चालू आहे. आदिवासी हेअर ऑइल हा एक घोटाळा आहे की नाही, बरेच लोकांना असा प्रश्न आहे आणि त्याबद्दल खूप गोंधळ आहे. आपल्या सर्वांना हे जाणून घ्यायचं आहे की खरं आदिवासी हेअर ऑइल कोणतं आहे आणि ते आपल्या दाव्याप्रमाणे कार्य करतं का. नमस्कार, मी sudhirgodake, आपण पाहता HG YouTube channel. केस गळती मानवजातीच्या सर्वात प्राचीन दुःखापैकी एक, ज्यामध्ये भरपूर उपाय आहेत, परंतु उपचारांची कमतरता आहे. तुम्हाला जवळजवळ सर्व सोशल मीडिया, यूट्यूब आणि इंस्टाग्रामवर SCAM alert video म्हणून सादर केलेल्या पेड SCAM जाहिराती समोर आल्या असतील. या सर्व जाहिराती अलर्ट व्हिडिओ म्हणून तयार केल्या आहेत. आदिवासी हर्बल हेअर ऑइल नावाने घोटाळा सुरू आहे. आम्ही जेन्युइन तेल विक्रेते आहोत हे सांगून लोक सुरुवात करतात. बहुतेक वेळा दिलेला नंबर हा इतर जाहिरातीपेक्षा वेगळा असतो. विश्वासार्हता वाढवण्यासाठी मोदींनी हक्कीपिक्की आदिवासी समुदायाचे कौतुक केल्याची क्लिप देखील आहे. केसांच्या वाढीसाठी तयार केलेले तेल हे झटपट पैसे कमवण्याचा एक सोपा मार्ग आहे. ते तेल काम करते की नाही हे महत्त्वाचं नाही, पण आकर्षक आणि नैसर्गिक आदिवासी तेल अशी जाहिरात युक्ती कायम ठेवून वापरकर्ते आता सोशल मीडियावर केसांच्या वाढीच्या आदिवासी तेलाच्या जाहिरातींना बळी पडत आहेत. Vivek Bindra, Dhiru Munshi, mister Indian hacker, Saurabh Joshi, triggered Insaan, Malik V blogs, Elvish, Sonu Sood, Pragya Thakur आणि आता डॉली चहावाला सुद्धा. हे आणि यासारखे जवळजवळ सर्व इन्फ्लुएन्सर ज्याचे 5 लाख किंवा त्याच्यापेक्षा जास्त सबस्क्रायबर आहेत, ते म्हैसूरला जाऊन आपल्या व्हिडिओमध्ये हे लोक आदिवासी तेलाचे प्रमोशन करताना दिसतात. बहुतेक सर्व व्हिडिओमध्ये ती पेड प्रमोशन असल्याचा उल्लेख नाही, उलट ते याला SCAM alert video म्हणतात. हा व्हिडिओ तयार करण्यासाठी त्यांना फ्लाईट तिकीट, निवास, भोजन आणि इतर सर्व काही ज्यांची ते जाहिरात करत आहेत त्यांच्याद्वारे त्यांना हजारो किंवा लाखोमध्ये पैसे देण्यात आल्याचा हे यूट्यूबवर उल्लेख करत नाहीत आणि ते लोक आपल्या व्हिडिओमध्ये हे पेड प्रमोशन आहे असेही सांगत नाहीत.
त्यांना प्रत्येकी या व्हिडिओला जवळजवळ 35, 40 ते 50 लाखापर्यंत रुपये मिळत असल्याची चर्चा आहे. हे आदिवासी त्या इन्फ्लुएन्सरना बोलवून त्यांच्या गावात आणि कारखान्यात नेतात, जेथे ते केसांच्या तेलाचे उत्पादन दाखवतात. यामध्ये सांगितले जाते की 108 जडीबुटीच्या वापराने हे तेल बनवलेले आहे. यावेळी असेही सांगितले जाते की ते आदिवासी लोक आहेत, त्यांचे उत्पादन ॲमेझॉन किंवा फ्लिपकार्टवरती नाही. त्याचबरोबर ते अशिक्षित आहेत, त्यामुळे त्यांची फसवणूक होत आहे आणि फक्त त्यांचेच तेल एकदम खरे आहे. आणि दावा केला जातो की आदिवासी हेअर ऑइल केसांचे पातळ होणे कमी करते आणि केस जाड आणि दाट बनवते, केसांचे सर्व कूप बाहेर आणते, केस काळे होतात, केसातील कोंडा निघून जातो. हे सर्व फक्त 10 दिवसात. आणि जवळजवळ सर्व इन्फ्लुएन्सरच्या व्हिडिओमध्ये हे सर्व आदिवासी आपलेच तेल ओरिजिनल असल्याचा उल्लेख करतात. गमतीचा भाग म्हणजे या इन्फ्लुएन्सरपैकी एक एल्विश यादव याने नुकताच हेअर ट्रान्सप्लांट करून घेतला आहे. जर हे तेल इतकं प्रभावी असतं तर त्याला हेअर ट्रान्सप्लांट करावा लागला नसता. यामुळे प्रश्न असा पडतोय की एखादं तेल हेअर सायकल बदलू शकेल का? कोणीतरी इन्फ्लुएन्सर सांगतोय म्हणून आपण ते तेल वापरणं कितपत योग्य आहे? आदिवासी तेलाचे सर्व दावे वैज्ञानिक कसोटीवर कितपत खरे उतरतात? प्रथम पुरुष आणि स्त्रियांमध्ये केस गळती कशामुळे होते हे समजून घेण्याचा प्रयत्न करूया. केस गळणं तात्पुरतं आणि कायमचं असू शकतं. केस गळती हे केस हलके पातळ होण्यापासून पूर्ण टक्कल पडण्यापर्यंत बदलते. तणाव, औषधे, केमोथेरपी, हार्मोनल बदल, ल्युपस किंवा थायरॉइड यासारखे आजार, आवश्यक घटकांची कमतरता आणि वय संबंधित घटकासह विविध कारणामुळे केस गळती उद्भवते. काही प्रकरणामध्ये रुग्णांच्या केसांचे मोठे ठिपके गळतात किंवा केस गळतात, ज्याला अलोपेसिया एरिटा आणि ॲलोपेसिया टोटालिस म्हणतात. अपुरे पोषण, पर्यावरणीय बदल, वजनातील चढ उतार, ताप, थायरॉइड समस्या आणि हार्मोनल असंतुलन यासह विविध घटक तात्पुरते केस गळणे, स्कॅरिंग ॲलोपेशिया आणि एन्ड्रोजेनेटिक कारणे होऊ शकतात. ॲलोपेसिया कायमची असतात. तथापि योग्य काळजी घेतली नाही तर तात्पुरते केस गळणे कायमस्वरूपी होऊ शकते. प्रदूषण, आहारातील समस्या, सतत हार्मोनल समस्या, थायरॉइड समस्या किंवा अशक्तपणा यासारखे घटक केस गळण्यास कारणीभूत ठरू शकतात. हे अंतर्निहित समस्यांचे निराकरण करणे आणि केसांची काळजी घेण्याच्या योग्य पद्धती राखण्याचे महत्त्व अधोरेखित करते. या व्यतिरिक्त केस गळण्याचा सर्वात सामान्य प्रकार म्हणजे मेल पॅटर्न हेअर लॉस आणि हे एखाद्या पुरुषाच्या आयुष्यात कधीही सुरू होऊ शकते, अगदी त्याच्या किशोर वयातही. केसांना नियमित तेल लावणं ही एक उत्कृष्ट गोष्ट आहे, जी केसांचे तुटणं आणि फुटणं टाळतं.
खोबरेल तेल सारख्या तेलातील अँटीऑक्सिडंट्स आणि प्रथिनांद्वारे वाढ आणि घट्टपणा वाढवणे, अरोमाथेरपीसह तणाव कमी करताना टाळूचे पोषण आणि मॉइश्चरायझेशन आणि कोंडा कमी करणे यासारखे अनेक फायदे प्रदान करते. दाहक विरोधी गुणधर्मामुळे खाज सुटणे या व्यतिरिक्त केसांची तेले रंग उपचार केलेल्या केसामध्ये स्ट्रँड्स कोटिंग करून आणि ओलावा सील करून केसांच्या संपूर्ण आरोग्यासाठी आणि पर्यावरणाच्या नुकसानापासून संरक्षण करण्यास मदत करतात. तथापि हे देखील लक्षात घेण्यासारखे आहे की केसांना तेल लावल्याने पौष्टिक कमतरतेच्या हार्मोनल असंतुलनामुळे केस गळत असलेल्या रुग्णामध्ये लक्षणीय सुधारणा होणार नाही. आदिवासी हर्बल हेअर ऑइल असू द्या अथवा इतर केश तेल, त्याच्या नियमित वापराने हे फायदे होऊ शकतात का? केस मजबूत होऊ शकतात? हो, हे खरं आहे. कोणत्याही केश तेलाने आपल्या केसांच्या मुळांना चांगला मसाज केला तर केस मजबूत होऊ शकतात. डोक्याला चांगला मसाज केला तर रक्ताभिसरण चांगले होऊन केसांच्या मुळांना चांगले पोषण मिळते. सुरुवातीला काही केस गळू शकतात, पण त्या जागी येणारे केस मजबूत उगवून येतात. यासाठी आदिवासी तेलाचीच गरज आहे असं नाही. केस गळती कमी होऊ शकते का? तर ही गोष्ट काही मर्यादेपर्यंत योग्य आहे. जर तुमचं केस ड्राय किंवा खरबरीत असतील तर एकमेकाशी घर्षण होऊन आरामात तुटू शकतात. केसातून कंगवा अथवा हात फिरवला तरी तुटू शकतात. केस तेल आपल्या केसाच्या दिसणाऱ्या भागाला मॉइश्चराईज करते, त्यामुळे केसातील घर्षण कमी होते, केस मऊ होतात आणि कंगवा फिरवताना सुद्धा तुटत नाहीत. पण तुमच्या केसांची जर हार्मोनल इश्यूज किंवा पौष्टिक तत्वांची कमी किंवा अनुवंशिक कारणाने केस गळती होत असेल तर जगातील कोणतेही तेल ही केस गळती थांबवू शकणार नाही. समजा तुमच्या शरीरात D3 व्हिटॅमिनची कमी आहे आणि त्यामुळे तुम्हाला केस गळती होत आहे, तर तुम्ही तेल लावल्याने तुमच्या शरीरातील D3 vitamin वाढून केस गळती थांबेल असं शक्य आहे का मित्रांनो? त्यासाठी आपल्याला D3 व्हिटॅमिनच्या गोळ्या घ्याव्या लागतील, डॉक्टरांचा सल्ला घ्यावा लागेल. कोणत्याही तेलाने तुमची केस गळती थांबणार नाही. हर्बल ऑइल वापरून इतक्या कमी कालावधीत केसांच्या समस्या दूर करणं शक्य नाही. वर्तमानपत्रातील जाहिरातीमध्ये आणि अलीकडे सोशल मीडियावर सातत्याने दावे केले जात असले तरी अशा आश्वासनावर विश्वास ठेवू नये. काही लोक त्या जाहिरातीवर विश्वास ठेवतात आणि ते तेल देखील वापरतात, यावर विश्वास ठेवू नये. तेल लावून नवीन केस येतात. हे आदिवासी तेल तुम्हाला नवीन केस वाढण्यास मदत करतात असा दावा केला जातो, जो पूर्णपणे अवैज्ञानिक आहे. कोणत्याही तेलाचे मॉलिक्युल्स हे इतके छोटे नसतात की ते केसांच्या कुपापर्यंत जाऊ शकतील. तेल हे आपल्या हेअर स्काल्पवरतीच राहते. केस प्रत्यारोपणाशिवाय म्हणजेच हेअर ट्रान्सप्लांटशिवाय मृत केसांच्या कुपावर परत केस वाढू शकत नाहीत. केवळ तेल लावून केस वाढू शकतात ही अपेक्षा करणं चूक आहे. मग ते आदिवासी तेल असू द्या अथवा कोणतंही तेल असू द्या. आपल्या केस वाढीसाठी आवश्यक असलेल्या केसावर परिणाम करणाऱ्या घटकापैकी तेल हा घटक फक्त 10% परिणाम करणार आहे.
तेल लावल्याने पांढरे केस काळे होतील? मित्रांनो, हे शक्य नाही, कारण केस काळे करण्यासाठी आपल्या शरीरातील मेलानिन हा घटक कारणीभूत असतो, जो आपल्या केसांच्या मुळाच्या खाली असतो. आपण हे पण पाहिले आहे की तेलाचे मॉलिक्युल्स हे आपल्या केसांच्या मुळांच्या खाली जाऊ शकत नाहीत. केस पांढरे होण्याचे कारण अनुवंशिकता, जनुकीय किंवा पोषक तत्वाची कमी हे आहे. जगात अजून तरी असं तेल बनवलं गेलं नाही जे पांढरे केस काळे करू शकेल. जर एखादे तेल असा दावा करत असेल तर वैज्ञानिक कसोटीवर त्या तेलाच्या चाचण्या झाल्या पाहिजेत. नुसते बोलून काय फायदा आहे? सामान्यतः ॲलोपॅथी औषधे सुरू होण्यापूर्वी क्लिनिकल चाचण्यांच्या मालिकेतून जातात. ते औषधे आणि लस त्याच चाचणी प्रोटोकॉलचे पालन करतात. तथापि या आयुर्वेदिक उत्पादनांच्या क्लिनिकल चाचण्या नाहीत. या तेलांची कार्यक्षमता सिद्ध करणारा अभ्यास किंवा संशोधन सादर केले गेले नाही. क्लिनिकल चाचण्याशिवाय तेलाच्या कार्यक्षमतेबद्दल कसे बोलता येईल? केस गळणे उलटं करणं शक्य आहे का? केस गळती ही सुद्धा हेअर सायकलवरती अवलंबून असते. केस हेअर ग्रोथकडून रेस्टिंग फेजकडे गेले की केस गळती होते. त्या हेअर स्काल्पमध्ये पुन्हा केस येतात. तेलाचे काम आहे आपले स्काल्प हेल्थ नियमित ठेवणे, मसाजने आपल्या केसांना रक्तप्रवाह वाढवणे, जे आपल्या केस वाढीसाठी चांगले असते, आणि आपल्या केसांना पोषण देणे. तात्पुरते केस गळणे, जसं की पोषण आणि पर्यावरणाशी निगडीत केस गळणे उलटे केले जाऊ शकते, पण अनुवंशिक प्रभावामुळे झालेले केस गळती थांबवून केस वाढवणे याला मर्यादा येऊ शकतात. तथापि मेल पॅटर्न हेअर लॉस यासारख्या कायमची केस गळण्याच्या बाबतीतही नवीन अभ्यासांती असं सूचित झालं आहे की योग्य वेळी पुरेशी पावले उचलल्याने सुरुवातीची केस गळतीची गती कमी होऊ शकते. टाळूच्या काळजीला प्राधान्य देणे, संतुलित आहार राखणे आणि आरोग्याच्या समस्याचे निराकरण केल्याने केसांच्या आरोग्यास चालना मिळते. केसांच्या काळजीसाठी सर्वांगीण दृष्टिकोनाचे महत्त्व अधोरेखित होते. हर्बल तेलांचा केसांच्या वाढीवर काही परिणाम होतो का? तर नॅशनल लायब्ररी ऑफ मेडिसिनमध्ये hair oil indigenous knowledge revisited या नावाने सूचीबद्ध केलेला अभ्यास असे सुचवतो की पारंपरिक केसांच्या तेलामध्ये खोबरेल तेल, एरंडेल तेल, मेथीचे तेल आणि तिळाचे तेल यांचाही समावेश होतो. केसांच्या आरोग्यासाठी हर्बल तेलांना अनुकूल असलेले संशोधन हे स्पष्ट करत नाही की केसांच्या गुणवत्तेत सुधारणा तात्पुरती केस गळती किंवा कायमस्वरूपी केसांच्या बाबतीत दिसून आली आणि सर्व संशोधन एकतर आशादायी नाही. Castor oil the culprit of acute hair felting या शीर्षकाच्या एका पेपरमध्ये असे दिसून आले आहे की केसांच्या सुधारणेसाठी एरंडेल तेलाचा वापर केल्याने रुग्णांच्या केसांना गंभीर नुकसान होते. 5, 10 किंवा 15 दिवसात केस गळती थांबवणे शक्य नाही. हे घडले तर जादू होईल. तेलाने केस उगवणे इतके सोपे असते तर केस प्रत्यारोपण आणि इतर प्रक्रिया कोणीही केल्या नसत्या, असे असोसिएशन ऑफ हेअर रेस्टोरेशन सर्जनचे सचिव डॉक्टर सुखबीर सिंग म्हणाले.
आदिवासी तेलाबद्दल बोलायचे झाले तर त्यांच्या तेलाच्या बाटलीवर त्या तेलात कोणत्या 108 जडीबुटी घातलेल्या आहेत याची नोंद नाही. हे आदिवासी आपल्या तेलात अतिशय दुर्लभ अशी जडीबुटी वापरतात असे बोलतात. त्या जडीबुटी इतक्या दुर्लभ आहेत तर इतक्या मोठ्या प्रमाणात तेलाचे उत्पादन कसे काय वाढले आहे? आणि त्या अशा कोणत्या वनस्पती आहेत ज्या त्या एकाच भागात, एकाच गावात आढळून येतात, ज्या अन्य कुठेही आढळत नाहीत? महत्त्वाचं म्हणजे या आदिवासी तेलाच्या बाटलीवर GST number नाही. म्हणजे आदिवासी हर्बल हेअर ऑइल कंपन्यांची कर चुकवेगिरी तर चालू नाही ना, असे प्रश्न पडल्याशिवाय राहत नाहीत. या सगळ्यांचा निष्कर्ष काय, तर केस गळण्यामध्ये तणाव, पोषण आणि अनुवंशिक घटकांच्या प्रभावामुळे विविध घटक असू शकतात, परंतु कोणताही उपाय करण्यापूर्वी डॉक्टरांचे पुरेसे वैद्यकीय मूल्यांकन आवश्यक आहे. केसांचे तेल केसांच्या एकूण आरोग्यास समर्थन देऊ शकते, परंतु पोषण किंवा अनुवंशिक कारणामुळे केस गळणाऱ्यामध्ये किंवा कायमचे केस गळणाऱ्यामध्ये ते फरक करू शकणार नाही. कारण काही असले तरी केस गळती 5, 10 किंवा 15 दिवसात पूर्ववत होऊ शकत नाही आणि असे म्हणणे दिशाभूल करणारे आहे. या घोटाळेबाजाविरुद्ध आवाज उठवण्याची वेळ आली आहे, जे आदिवासी समाजाच्या भावना आणि वैयक्तिक असुरक्षिततेचा वापर करून मूलतः अवैज्ञानिक घोटाळ्याचे तेल विकत आहे असे आम्हाला वाटते. आमचा आदिवासी समाजावर किंवा त्यांनी तयार केलेल्या तेलावर कोणताही आकस नाही, परंतु चिकित्सकपणे तेलाची माहिती आपणापर्यंत पोहोचवणे हे आम्हाला जास्त संयुक्तिक वाटते. फक्त भावनिक मार्केटिंगपेक्षा त्यांच्या क्लिनिकल ट्रायल आणि तेलामधील समाविष्ट घटक आपल्यासाठी जास्त महत्त्वाचे आहेत. खरं ना? तुम्हाला काय वाटतं? या जाहिराती पाहून तुम्हाला ही तेल घ्यावे वाटले का, की तुम्ही हे तेल विकत घेतले? तुम्ही आदिवासी तेलाचा अनुभव जर घेतला असेल तर नक्की कमेंट करून सांगा. आमच्या व्हिडिओबद्दल आणि आदिवासी तेलाबद्दल तुम्हाला काय वाटते हे नक्की कमेंट करून सांगा. आमचा एपिसोड लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.